नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये. तर हा जो ऊस आहे ॲक्च्युली, तर या ऊसाला आपण आळवणी आपल्या जीवाणू खतांची दिली आहे. त्याच्यामध्ये स्पेशली NPK consortia असेल, त्याच पद्धतीनं सोडोमोनास असेल, trichoderma असेल, असं वेगवेगळे आपण त्याच्याशिवाय आपण मला वाटतंय मेट्राझियम आणि बिवेरिया हे सुद्धा आपण दिले, जेणेकरून हुमणीचा त्रास आपल्या पिकाला होऊ नये किंवा नवीन येणारे फुटवे असतील त्याचे जे मुळं असतील तर ते आपल्या शेतामधली समजा उदाहरणार्थ हुमणी वगैरे असेल, जर काही झालं म्हणजे कीटकांपासून रक्ष हे संरक्षण होण्यासाठी सुद्धा आपण ह्याच्यामध्ये मेट्रिझियम, बिवेरिया, व्हर्टिसिलियम असेल ह्याचा आपण थोडक्यात वापरलेलं आहे. म्हणजे सात ते आठ प्रकारचे आपण जवळपास बॅक्टेरिया वापरले. तर आपण बघूया की ह्याच्यामध्ये काय फरक पडलाय आपल्या पिकामध्ये. जर तुम्ही नीट बघितलं तर जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे किंवा जी पानांची ग्रोथ आहे तर तुम्हाला एक अंदाज असेल की तुम्ही बघा भरपूर आता पानं जी आहे ते भरपूर दिसतात ऍक्च्युली ह्या प्लॉटमध्ये. त्याच पद्धतीने जर फुटव्यांची संख्या म्हटलं आणि फुटवे कसे आले हे बघण्याचं बेस्ट एक्झाम्पल बघा कशा प्रकारे हे फुटवे आले ऍक्च्युली. आणि हे एकाच ठिकाणी नाही आहेत, असं सगळ्या ठिकाणी जवळपास आपल्याला अशा प्रकारचे फुटवे आले. हा म्हणजे आपले फुटवे फुटव्याचं जे आपलं टार्गेट होतं ते ऑलरेडी आपलं काय झालंय थोडक्यामध्ये पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे जे फुटवे आहेत ह्याचं संख्या नियोजन करून जसं मोठं मोठं होतील त्यातलं जे हेल्दी राहतील ते आपण फुटवे काय करणार आहे ठेवणार, आणि त्याच पद्धतीने पुढच्या जसं वाढ होत जाईल, ह्याची भरणी होत जाईल त्या पद्धतीने आपण ह्यातले आठ कमीत कमी आठ दहा फुटवे आपण ह्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करू. तर आठ दहा फुटवे ठेवल्यानंतर काय होणार की त्याच्यामुळं जे आपले एक टनेज म्हणतो, ॲव्हरेज म्हणतो, तर त्या हिशोबाने आपण ह्या प्लॉटला आपण काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे की किती आपण या प्लॉटचा म्हणजे जास्त आपण ह्याला मागच्या ह्याच्यामध्ये जीवाणू कधी कधी वापरलं नाही, पंचावन्न साठच्या पुढं कधी आपलं ॲव्हरेज गेलेलं नाही आहे. तर बघू आपण ह्यावेळी पूर्ण जीवाणू खतांचा डोस घेऊन आपल्याला कसं ह्याचं जास्त उत्पादन ह्या दोन एकरामध्ये काढता येते आपल्याला हे थोडक्यामध्ये ह्यावेळी बघायचं आहे. अजून पण बघा फुटवे एकदम सर्रास बारा चौदा फुटवे, काही फुटव्याची चिंता नाही आपल्याला आता. आणि ग्रोथ सुद्धा जी आहे ती मला वाटतं एवढं सफिशियंट आहे. आता ह्यातील मागचं ऑब्झर्वेशन असं होतं की जे फुटवे आलेत ते वाढायला पाहिजे. अजून पण बघा नवीन फुटवे फुटतच राहत चाललेत ह्याच्यामध्ये. जर तुम्ही बघितला आता ह्याची जी जाडी आहे फुटवे आलेली फुटव्यांची जी झाडे आहे आता ती हळूहळू काय होत चालले, मोठे होत चालले. म्हणजे थोडक्यामध्ये हळूहळू हे जे मोठे मोठे जे काही फुटवे होत जाणार त्यातून आपल्याला जे थोडक्यामध्ये काय होणार की आपलं जे संख्या नियोजन आपल्याला करायचं आहे ह्यावेळी तर ते होणार. थोडंसं पुढं मागं एका दुसरं पुढं मागं जे तुटाळे वगैरे लावले असतील आपण रोपं, कारण पाऊस पडला होता त्या हिशोबाने एका दुसरं रोप आपलं मागं आहे. पण जर सर्रास बघितला तर असं आपण म्हणू की ऐंशी ते नव्वद टक्के कमीत कमी आपला जो प्लॉट आहे आपल्याला जसं पाहिजे तसा ह्यावेळी झाला. आणि विशेष प्रयत्न न करता हे सुद्धा मेन लक्षात ठेवण्यासारखं आहे. आपण ह्याच्यामध्ये फक्त एक केमिकल अळवणी, ते सुद्धा बारा एकसष्टची केलेले आहे. आणि त्याच्यानंतर एन पी केचे जीवाणू असतील किंवा मेट्रायझिम, बिवेरिया असे वेगवेगळे जे पाच सात प्रकारचे जीवाणू जे आहेत पीक लॅबोरेटरीचे ते आपण ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत. पावडर लिक्विड दोन्ही फॉर्म वापरलेले आहेत, जास्त पण वापरलेले आहेत. नॉर्मली दोन लिटरचा डोस आपण लोकांना सांगतो, पण थोडंसं आपण जास्त सुद्धा आपण देऊन बघितलंय की काय होऊ शकतं बघू आपण ह्याच्यामध्ये. हे सुद्धा बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे फुटवे जे आहेत ते आपल्याला पाहिजे. आणि सांगण्यासारखं काय आहे की असा असे फुटवे आपल्याला आजपर्यंत कधी आले नव्हते ह्या शेतामध्ये सेम. तर हे बघू शकता तुम्ही कसं फुटवे आपल्या पिकामध्ये ह्यावेळी आलेले आहेत. बघू आपण की कसं आपण ह्या फुटव्यांची निगा राखू शकतो, कसं ह्या फुटव्यांना आता पुढं मोठं वर करू शकतो. ह्या सेकंड स्टेजला आता आपण आणखी उद्याला ह्याला थोडंसं जीवाणू परत खत देणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने ॲसिटोबॅक्टर जास्त देतो ह्यावेळी, जेणेकरून नत्र जास्त स्फुरद नत्र जास्त उपलब्ध होऊन थोडं हाईटमध्ये मुळांमध्ये म्हणा थोडंसं टार्गेट आहे की ह्यावेळी हाईट सुद्धा आपल्या प्लॉटची झाली पाहिजे. तसे फवारणी सुद्धा ह्यावेळी आहे. फवारणीमध्ये आपण काय काय वापरणार सांगूच तुम्हाला पुढच्या व्हिडिओत. तर अशा प्रकारचे जर फुटव्यांची तुम्हाला कमतरता असेल, फुटवे पाहिजे असतील तर नक्की तुम्ही आपल्या लॅबचे जे काही एन पी के मास आहे, रूट किंग आहे, रूट मॅजिक आहे, व्ही बी किंग आहे, अशा प्रॉडक्टचा जर तुम्ही उपयोग केला, प्रॉडक्टचे नाव सांगण्यापेक्षा वेगवेगळे जे फॅक्टरी आहेत त्यांचा जर उपयोग केला तर तुम्हाला अशा प्रकारचे फुटवे इझिली मिळू शकतात. बरेच शेतकरी आपले फॉस्फरिक ॲसिड असेल, बारा एकसष्ट असेल किंवा असे खतं जास्त टाकायला बघतात, पण तसं न करता तुम्ही एकदम कमी बजेटमध्ये सुद्धा आपण फुटवे इझिली आणू शकतो जर तुम्ही जीवाणूंचा ह्याच्यामध्ये उपयोग केला तर.